जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
मी
मी अभय सचिन यादव अशी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापन झालेल्या भारतीय राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी शाळेची प्रगती व प्रतिष्ठा वाढविण्याचा प्रयत्न करीन. मी आपल्या कर्तव्याचे श्रद्धापूर्वक व शुद्ध अंतःकरणाने पालन करीन व शाळेच्या सर्व नियमांचे पालन करून शाळेची प्रतिष्ठा वाढवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रतीक्षा शिवाजी धस, जनरल सेक्रेटरी, अशी शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापन झालेल्या भारतीय राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी शाळेची प्रगती व प्रतिष्ठा वाढविण्याचा प्रयत्न करेन. मी आपल्या कर्तव्याचे श्रद्धापूर्वक व शुद्ध अंतःकरणाने पालन करेन व शाळेच्या सर्व नियमांचे पालन करून शाळेची प्रतिष्ठा वाढवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रविराज विकास लोहार, अशी शपथ घेतो की
मी क्रीडा मंत्री समृद्धी विष्णू गावडे अशी शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापन झालेल्या भारतीय राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी शाळेची प्रगती व प्रतिष्ठा वाढवण्याचा प्रयत्न करीन.
मी यश सचिन लंबे, सांस्कृतिक मंत्री, अशी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापन झालेल्या भारतीय राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
मी वेदिका श्रीकांत बंगारे अशी शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापन झालेल्या भारतीय राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
मी अथर्व सुनील साळवी, सहलमंत्री, अशी शपथ घेतो की
मी तन्वी दत्तात्रय उन्हाळे, सहलमंत्री, अशी
I am Rajveer Sambhaji Bhosale. I swear that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as established by law. I will endeavor to enhance the glory, wholeheartedly perform my duties and uphold the image of school by following the all rules and regulations. Jai Hind, Jai Maharashtra.
मी सायली सुकुमार गावडे, पर्यावरण मंत्री.
मी समर्थ बाळासाहेब खोतकर, आरोग्यमंत्री, अशी शपथ घेतो की
धन्यवाद. यानंतर आरोग्य
मी शालिनी राजकुमार पटेल, आरोग्यमंत्री.
यानंतर प्रार्थना व शिस्तमंत्री पदा.
मी राजवीर सूर्यकांत कुंभार, प्रार्थना व शिस्तमंत्री, अशी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापन झालेल्या भारतीय राज्यघटनेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
मी.
मी प्रज्ञा प्रशांत कागले, प्रार्थना व शिस्तमंत्री.
मी.
मी ओम संदीप उनाडे, विज्ञान मंत्री.
I.
I, Unnati Patel, Science Minister, I swear that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as established by law. I will strive to promote the progress and prestige of the school. I will perform my duties faithfully and with pure heart. And I will enhance the prestige of school by following all the rules and regulations. Jai Hind, Jai Maharashtra.
मैं.
मैं अकील आसिफ देसाई, वाङ्मय मंत्री, मैं शपथ लेता हूँ कि कानून द्वारा स्थापित भारतीय संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं.
मैं सानिका गजबरे, वाङ्मय मंत्री, मैं शपथ लेती हूँ कि कानून द्वारा स्थापित भारतीय संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं विद्यालय की प्रगति और प्रतिष्ठा बढ़ाने का प्रयास करूंगी। मैं अपने कर्तव्यों का भी निष्ठापूर्वक और शुद्ध हृदय से पालन करूंगी और मैं विद्यालय के सभी नियमों का पालन करके विद्यालय की प्रतिष्ठा बढ़ाऊंगी। जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी.
मी सार्थक शिवाजी गावडे अशी शपथ घेतो की कायद्याद्वारे.
मी.
मी अनुष्का सचिन पवार, वार्ताफलक मंत्री, अशी शपथ घेते की.
आजचा दिवस आपल्या शाळेच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे. आपल्या शाळेच्या नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा या ठिकाणी आत्ताच पार पडला. त्या मंत्रिमंडळामध्ये निवडून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, मंत्री म्हणून शपथ घेतलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. लोकशाही म्हटलं की आपल्याला निवडणुकाच आठवतात, तर निवडणूक ही एक लोकशाहीची एक प्रक्रिया आहे. संविधानाची वाटचाल कशी झाली किंवा कशी होत आहे हे समजून घेण्यासाठी निवडणूक प्रक्रियेविषयीची माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच शालेय जीवनामध्ये आपल्याला याची माहिती व्हावी या उद्देशानं शाळेचा जिमखाना विभाग, त्याचबरोबर समाजशास्त्र विभाग आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीनं यावर्षी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक यशस्वीरित्या पार पाडली. तुम्ही सर्वजण आता फक्त विद्यार्थी नसून तुमच्या सहकाऱ्यांचे तुम्ही प्रतिनिधी आहात. तुमच्यावर एक मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. शाळेची शिस्त, स्वच्छता, सांस्कृतिक कार्यक्रम, पर्यावरण, विज्ञान, क्रीडा आणि त्याचबरोबर सहशालेय उपक्रम अशा अनेक उपक्रमांची धुरा आता तुमच्या खांद्यावरती आलेली आहे. मला खात्री आहे की तुम्ही तुमची जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणानं आणि यशस्वीरित्या निष्ठेनं पार पाडाल. नेतृत्व म्हणजे केवळ अधिकार नव्हे तर ती सेवा आहे. तुम्हाला तुमच्या मित्रांच्या, शाळेच्या गरजा आता समजून घ्याव्या लागतील, त्यांच्या समस्या तुम्हाला सोडवाव्या लागतील आणि त्यांना योग्य दिशा दाखवावी लागेल. तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन हे काम करावं, एकमेकांना सहकार्य करावं आणि शाळेच्या संख्यात्मक आणि गुणात्मक वाढीसाठी आपण अहोरात्र कष्ट करावेत अशी माझी अपेक्षा आहे. या शपथविधी सोहळ्याच्या निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वजण उत्तम नेतृत्व करून त्या शाळेचं नाव उज्ज्वल कराल असा मला विश्वास आहे. हा दिमाखदार सोहळा, शपथविधी सोहळा संपन्न होण्यासाठी जिमखाना विभागात, त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग, समाजशास्त्र विभाग, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जे परिश्रम घेतले ते निश्चितच प्रशंसनीय आणि कौतुकास्पद आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी कौतुक आणि अभिनंदन करतो आणि थांबतो.
व्यासपीठावर उपस्थित शपथविधी सोहळ्यासाठी ज्यांनी शपथ दिली आणि ज्या विद्यार्थ्यांनी शपथ घेतली, शपथ देण्याचं काम मी म्हणून ज्यांनी पार पाडलं ते आमच्या शाळेचे हरहुन्नरी सर्वांचे लाडके मुख्याध्यापक माननीय श्री स्वामी सर. शपथ घेतल्यानंतर मी खरोखरच जी शपथ घेतलेली आहे ती मी तसंच वागेन आणि वर्षभर जोपर्यंत माझ्याकडे सत्ता आहे तोपर्यंत मी ते काय पार पाडेन. यासाठी सहीचं अत्यंत महत्वाचं काम ज्यांनी स्वीकारलं, घेतलं त्यांच्या शाळेचे सर्वांचे लाडके शिक्षक श्री चौगले सर. त्याचबरोबर जिमखान्यातला ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम पार पडला ते जिमखान्यातले RS Patil sir, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, त्याचबरोबर विज्ञान विभाग प्रमुख सौ पाटील मॅडम, समाजशास्त्र विभाग असेल, सांस्कृतिक विभाग असेल, माझ्या शाळेतील सगळे माझे सहकारी शिक्षक शिक्षिका ज्यांनी सुंदररित्या या कार्यक्रमासाठी आपली आपली धुरा सांभाळली ते सर्व शिक्षक, आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक बघण्यासाठी माझ्या इथे उजव्या बाजूला असणारे सर्व विद्यार्थ्यांचे माता पालक, पिता पालक, ज्यांनी ज्यांनी या मंत्रिमंडळ निवडणूक शपथविधीपर्यंत, निवडणुकीपासून शपथविधीपर्यंत आपलं आपलं कामकाज पाहिलं त्या सर्वांचं मी माझ्याकडून हार्दिक हार्दिक कौतुक करते.
या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करते आणि सर्वांचंच आभार मानते.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.